हाय फ्रेंड्स वेलकम बॅक टू ट्रेंडी फॅशनिस्टा साडी आणि साडीवरील स्त्रियांचे प्रेम कधीच कमी होऊ शकत नाही या साड्यांमध्ये विविध प्रकार आणि डिझाईन्स आहेत एवढेच नाही तर प्रत्येक साडीची काही ना काही खासियत आहे फॅशन ट्रेंडनुसार बाजारात नवनवीन साड्या येत असतात तर काही साड्या वर्षानुवर्षे एव्हरग्रीन असतात एव्हरग्रीन साडीचा एक सुंदर प्रकार म्हणजे लिनन साड्या सध्या लिनन साड्यांमध्ये ही नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न आल्या आहेत तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लिनन साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत सध्या अशा ब्युटिफुल आजरक प्रिंटेड लेनन साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत संपूर्ण साडीवर मिरर वर्क असून साडीचा सा बॉर्डर नाजूक जरी वेविंगचा आहे या साड्या अतिशय सॉफ्ट असतात आणि वापरानंतर तर या साड्या आणखीनच सॉफ्ट होतात रॉयल रिच आणि हाय क्लास लुकसाठी अशा साड्या तुम्ही नक्कीच निवडू शकता लिनन साड्या या महाग असतात पण आता अशा प्रिंटेड लिनन स्लब साड्या मार्केटमध्ये न्यू लॉन्च होत आहेत ज्या सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात मिळतात डेली यूज साठी ऑफिस यूजसाठी कॅज्युअल आउटिंगसाठी या साड्या बेस्ट आहेत सरसमारंभात समारंभातही लिनन साड्या तुम्ही नेसू शकता पॉलिश लुक आणि कम्फर्ट सोबत या साड्या स्टायलिश दिसतात तरुण मुलींपासून जास्त वयाच्या स्त्रिया प्रत्येक या साड्या खुलून दिसतात या साड्या सुती असल्यामुळे स्किन फ्रेंडली असतात हलक्या असतात जास्त वयाच्या स्त्रियांवर तर या साड्या खूपच रिच रॉयल आणि हाय क्लास दिसतात जर तुम्हाला ही न्यू फॅशन मध्ये असलेली फॅन्सी लिनन साडी घ्यायची असेल तर तुम्ही अशा लिनन साड्या नक्कीच कर खरेदी करू शकता या साडीची किंमत एक ते अकराशे पन्नासच्या दरम्यान आहे या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत या साडीच्या पदराला गोंडे दिलेले असल्याने या साड्या आणखीन स्मार्ट सुंदर दिसतात व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा